मराठी आणि अमराठी वाद आता केवळ मुंबईपुरता मर्यादित राहिलेला नाहीये. बघा तर थेट धुळ्यापर्यंत हा वाद पोहोचलाय. शहरातल्या एसबीआय बँकेच्या कर्मचाऱ्याला ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी कानशिलात लगावली. बँकेत आलेल्या महिलेला त्यानं मराठी म्हणत हिणावलं, तिचा अपमान केला. त्यामुळे या कर्मचाऱ्याच्या कानशिलात लगावत त्याला जाब विचारला. अखेर या कर्मचाऱ्यानं महिलेची माफीही मागितली आहे.
लोग मराठा लोग हमेशा हमारे जूते के नीचे रहते हैं और कुछ समझता नहीं, मुंह उठा के चले आए. भरपूर म्हणजे वेगवेगळे शब्द असे वापरले की मी बोलू पण शकत नाही, असे शब्द वापरले माझ्यासाठी. आणि एका लेडीजशी जर की असं बोलताय आणि मी तर शिक्षित आहे, माझ्याशी असं बोलताय तर सर्वसामान्य जे अडाणी लोक आहेत त्यांच्याशी ते कसं वागत असतील. आणि हे सगळं बँकेच्या वेळेस झालं. आणि त्यातल्या त्यात जेव्हा मी त्यांना बोलली की तुम्ही आता जे काही बोलले ते सगळं मला तुम्ही एकदा माझ्या मोबाईलवरती बोलून दाखवा, तर ते सर लगेच पळाले आणि म्हणे की चोरीचा अटेम्प्ट करायला आले म्हणे, हिंदीतून बोलायला लागले आणि मला धक्काबुक्की पण केली त्यांनी आणि अश्लील शिवीगाळ पण केली त्यांनी.